मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोपांची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करण्याचे आदेश महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंगळवारी राज्य सरकारला दिले. नेमके SIT म्हणजे काय आणि SIT काम कसे करते आणि जरांगे पाटलावर SIT का लावण्यात आले आहे, त्याचे कारण काय आहे, ते आज आपण पाहूया. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. नेमके SIT म्हणजे काय? SITचा फुल फॉर्म आहे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. SIT म्हणजे विशेष तपास पथक. त्याचे काम वाढत्या गुन्ह्यांचे प्रतिबंधन करणे, गुन्हे घडल्यास त्यांचा सखोल तपास करणे, आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणणे हे काम विशेष तपास पथक करत असते. जेव्हा एखाद्या गुन्ह्यात अनेक आरोप प्रत्यारोप होत असेल किंवा नवनवीन घटना उघडकीस येत असेल तेव्हा सहसा सुप्रीम कोर्ट या टीमला गठीत करत असतात. यामध्ये काही न्यायाधीश आणि काही विशेष तज्ज्ञ असतात, म्हणूनच याला विशेष पथक मानले जाते. मागील काही वर्षात सुप्रीम कोर्टाने अनेक प्रकरणात SIT team नेमली आहे. नेमकी SIT काम कसे करते हे पाहूया. गंभीर गुन्ह्यांसाठी विशेष तपास पथकांना नेमले जाते. सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकार आणि राज्य सरकारला एखाद्या प्रकरणात अधिकाऱ्यांना निर्देश देण्याचा अधिकार असतो. अशावेळी विशेष पथक नेमले जाते. चोरी, फसवणूक, खंडणी, हत्या, रहस्यमय मृत्यू यावेळी विशेष पथक नेमले जाते. SIT एका विशिष्ट पद्धतीने व विशिष्ट वेळेत तपास करत असते. त्यानंतर त्याचा रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केला जातो. जर SITनं गठन राज्य सरकारने केलेलं असेल तर रिपोर्ट सरकारला पाठवला जातो. तर तेव्हा कोर्ट किंवा केंद्र सरकारला ही रिपोर्ट स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार असतो. नेमके जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी SIT मार्फत चौकशी का केली जाणार आहे ते आज आपण पाहूया. जरांगे पाटील यांनी या एका निवेदनात भारतीय जनता पक्षाचे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला सलाईनद्वारे विष पाजून संपवण्याचा कट रचत असल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर केला होता. तसेच शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाला राजकारणातून निधी मिळत असल्याचा आरोप महाराष्ट्रातील सत्ताधारी आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. जरांगेच्या आंदोलनावर बोलताना आशिष शेलार यांनी विधानसभेत म्हटले की, कोपर्डी केसमधील आरोपींना कोर्टाच्या आवारात जाऊन मार हे सांगितलं आम्हाला असा आरोप आहे. पिस्तूल कोणाकडे सापडली, लोकप्रतिनिधींची घरे जाळली याची चौकशी नको का, असा सवाल शेलार यांनी उपस्थित केला. यासोबत SIT लावा अशी मागणीही केली. शिवाजी महाराजांचे नाव घ्यायचं आणि दुसऱ्यांना शिव्या द्यायचा. लाठीचार्जच्या आधी मनोज जरांगे यांना परत कोणी त्यांच्या घरी कोण भेटलं हे शोधायला हवं असं फडणवीस म्हणाले आहे.
आरोपी सांगत आहेत की दगडफेक करायला कोणी सांगितले? पोलीस आपले नाहीत का? समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न होतोय. त्यांना पैसे कोण देते? त्यांना मदत कोण करत आहे? हे सर्व बाहेर येईल, असं फडणवीसांनी म्हटले आहे. तसेच जरांगेवर बोलताना फडणवीसांनी असे म्हटले की जर तुम्ही आमच्या आयाबहिणी काढणार असेल तर योग्य नाही. तुमच्याबद्दल जर कोणी बोलले तर तुमच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस राहतील. जरांगे पाटील यांच्या संदर्भात मला घेणं देणं नाही, मात्र त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे शोधलं पाहिजे. औरंगाबाद या ठिकाणी वॉर रूम कोणी सुरू केली याची सखोल चौकशी, असेही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. या सगळ्यावर भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी सभागृहात ही SITची मागणी केल्यानंतर नार्वेकर यांनी चौकशीची मागणी मान्य केली. नेमके आता SITच्या चौकशीमधून काय काय नवीन पुरावे बाहेर येतात याच्याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.